नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचा अपडेट. मित्रांनो, अमरावती या विभागाची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी पण जाहीर करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो असे टोटल 4 जागा आहेत, त्या 2 जागांसाठी उमेदवार पात्र झाले नाहीत आणि 2 जागांसाठी उमेदवार अर्जच केले नाहीत. तर तुम्ही बघू शकता ओपन कॅटेगरीमध्ये मित्रांनो पदवीधर अंशकालीन कर्मचारी या पदासाठी एक जागा होतं मित्रांनो, पण या एक जागासाठी पात्र उमेदवार उपलब्ध झाले नाही, म्हणजे 54 मार्क इथं फॉर्म तर भरलेले आहेत पण उमेदवारांना 54 मार्क मिळालेलं नाही. दुसरा अजून एक असं जागा आहे की ओपनमध्ये रोजंदारी मजूर यासाठी एक पदासाठी म्हणजे एक जागा होतं, तर या ठिकाणी पण उमेदवार फॉर्म भरलेत पण इथं 54 मार्क मिळालेले नाहीत, तर ते जागा तसेच रिक्त आहेत. अजून 2 जागा अशा आहेत की मित्रांनो EWSमध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यासाठी एक जागा होतं, तसेच EWS पदवीधर रोजंदारी मजूर या पदासाठी पण एक जागा होतं. तर या ठिकाणी उमेदवार उपलब्धच झाले नाही, उपलब्ध झाले नाही म्हणजे मित्रांनो तर या ठिकाणी त्यांनी फॉर्मच भरलेले नाही मित्रांनो. तर बघू शकतो इथं 4 जागा गेलेले आहेत, तर हे असंच रिक्त आहेत, ते बघूया ते कधी भरली जाणार आहे, याचाही लवकर अपडेट येणार आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो मित्रांनो, ओपनमध्ये पदवीधर अंशकालीन तसेच ओपनमध्ये रोजंदारी तर यांच्यासाठी एक एक जागा होते. फॉर्म तर आलेले आहेत पण त्यांना 54 मार्क मिळालेच नाही, ते अपात्र ठरले, पात्र ठरणार नाही ना मित्रांनो, कमीत कमी 54 मार्क पाहिजेच. ओके, तर त्यासाठी हे जागा रिक्त आहेत. आणि दुसरे तर या ठिकाणी काही उमेदवार अप्लायच केले नाहीत EWSमध्ये पदवीधर अंशकालीन तसेच रोजंदारी, तर या पदासाठी उमेदवार अप्लायच केले नाहीत, तर इथं पण ते पदे रिक्त आहेत. असे टोटल 4 जागा रिक्त आहेत मित्रांनो अमरावतीला. ओके, याचा काही अपडेट आला की मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे मित्रांनो. या रिक्त जागांबद्दल काही ना काही अपडेट 100% येणारच आहे मित्रांनो. त्याचा अपडेट आल्याबरोबर मी तुमच्यापर्यंत ती माहिती नक्कीच पोहोचवणार आहे. आता अमरावतीचं फायनल कट ऑफ लिस्ट तसेच वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इकडनं वनरक्षक भरतीचं cut off list, final cut off list, waiting list जे पण डिक्लेअर होईल ती सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तसेच पोलीस भरतीचाही अपडेट मी देत असतो मित्रांनो. ओके, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video.